शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. अशातच केंद्र आणि राज्य शासनाची ध्येय धोरणंही शेतकऱ्यांच्या मुळावर उठली आहेत. गेली वर्षभरापासून कांद्याला कवडीमोल बाजारभाव मिळत असल्यामुळं संगमनेर तालुक्यातीलच नाही तर संपूर्ण राज्यातील शेतकरी हतबल झालाय. असं असताना राज्यकर्ते घोषणांचा पाऊस पाडतायत. शेतकरी आणि लाडक्या बहिणींना मदतीचे गाजर दाखवून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळताना दिसतायत.
अहो मागणी काय आता, हे कांदे जर फु- फुकाट फेकून दे, रस्त्यावर टाकायची पाळी आली, काय करते हा? काय करायचं शेतकऱ्यांना? फुकाट आत्महत्या करते का? हा, कस काय जगाय शेतकऱ्यांना? आता एक कांदा दहा पाळ्या जातोय हातातून. हा,
काय किती खर्च येतो?
खर्च येतोय जवळ पण सत्तर ऐंशी हजार रुपये एकरी कांद्याला. चाळीस रुपयाची गोर आणि चाळीस रुपये वाहतूक. मा आहे जवळजवळ पंधराशे आठशे क्विंटल कांदा पडेल आज सडून आहे. काय करायचं शेतकऱ्यांना? चला नाही तर पाहिला तुम्हाला दाखवतो. आठशे सोळाशे क्विंटल जवळ पंधराशे क्विंटल म्हणजे जवळजवळ पंधराशे गोण्या, सोळाशे क्विंटल कांदा पडेल आज सडेल, खालून त्याच्यातून हे निघत आहे, आईल निघून राहिले, सगळं सडून गेलाय.
वडगाव पाणी येथील तळेगाव फाटा येथे येथील आमचे शेतकरी आबासाहेब मनोहर थोरात यांनी आज संगमनेर मार्केटमध्ये कांदा नेला असताना या व्यापाऱ्यांनी आज एकशे ऐंशी एकशे ऐंशी एकशे ऐंशी रुपये क्विंटलनं जो भाव दिला आणि आज एकरी उत्पादन बघता किंवा कांद्याला एकरी खर्च लागतो तो सत्तर ते ऐंशी हजार रुपये आणि ह्या कांद्याला आजचा भाव मिळाला आहे एकशे ऐंशी रुपये क्विंटल फक्त. तरी या राज्य सरकारनं आणि सत्ताधाऱ्यांना आणि त्यांच्या जे वाचाळवीर मंत्री असतील सर्व सर्वच त्यांचे कोणी मंत्री असतील, सत्ताधारी आमदार असतील, ते दररोजच्या दररोज शेतकऱ्यांबद्दल काही अपशब्द वापरून शेतकऱ्यांची जी कुचंबना करतात त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, सर्व जनतेच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि जरा राज्य सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज राज्यामध्ये अठराशे कोटीचा घोटाळा असो, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार, त्याच्यानंतर दुसरे एक भाजपचे मंत्री, त्यांचाही पण जे महार वतनदाराचा जो जमिनीचा भूखंड घोटाळे असे वारंवार चालू आहे.
पवार
यांचे यांचे असे अनेक घोटाळे उघडकीस येत असतानाही सुद्धा आणि आधीच अतिवृष्टीनं शेतकऱ्यांना झोडपलेलं आहे, आता सरकारही झोडपत आहे. आदरणीय तरी माझी सर्व या शेतकऱ्यांना एक विनंती आहे, आज आपण राज्य सरकारच्या विरोधात आणि या त्यांची जी सिस्टीम आहे या सिस्टीमच्या विरोधात सर्वांनी एक झालेला एक व्हायला पाहिजे आपण. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, सर्वांनी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि या राज्य सरकारच्या विरोधात आपण निषेध केला पाहिजे.
ही कांद्याची परिस्थिती दत्ता मामा भरणे कृषी मंत्री, जरा शेतकऱ्याकडे लक्ष द्या. संगमनेर तालुक्यातली परिस्थिती आहे, एक रुपया ऐंशी पैसे किलो कांदा फक्त, ज्याचा उत्पादन खर्च पन्नास ते साठ हजार रुपये एकरी आहे. अशा कांद्याला फक्त एक रुपया ऐंशी पैशाचा भाव. मोफत कांदा आज मोफत. संगमनेर तालुका वडगाव पण कांदा मोफत. दत्ता मामा भरणे लक्ष द्या, शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष द्या.
कांदा उत्पादनासाठी प्रति एकर हजारो रुपयांचा खर्च येतो. हा खर्चही या उत्पादनातून वसूल होत नाही. कृषी मंत्री दत्ता मामा भरणे जरा शेतकऱ्यांकडे लक्ष द्या, अशी साद कृषी मंत्र्यांना शेतकऱ्यांनी घातली आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं जोरानं वाहू लागलंय. कोण जिंकणार आणि कोण हरणार याची सध्या चर्चा सुरू आहे. मात्र या जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याच्या डोळ्यात कांद्यानं पाणी आणून त्याला रडवलंय. याकडं कोण लक्ष देणार, हा खरा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. संगमनेर तालुक्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी मोठा हतबल झालाय. सोसायटीचं कर्ज अंगावर आहे. मुलांची शिक्षण, मुलामुलींची लग्न कसे